गायन समाज देवल क्लब आणि तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं पंडित जितेंद्र अभिषेकी संगीतोत्सव शनिवारी संपन्न झाला. शास्त्रीय गायक डॉक्टर मोहन दरेकर आणि डॉक्टर राम देशपांडे यांच्या सुरेल स्वरसाजानं या महोत्सवाची उंची वाढवली. आलाप हरकतींसह विविध रागांच्या आविष्कारामुळे श्रोते मंत्रमुग्ध झाले.
पंडित जितेंद्र अभिषेकी यांच्या या संगीत उत्सवाला सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह गायन समाज देवल क्लबचे अध्यक्ष व्ही बी पाटील, ज्येष्ठ कलाकार पंडित अजय पोहनकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं सुरुवात झाली. मैफिलीच्या पहिल्या सत्रात डॉक्टर मोहन दरेकर यांनी शुद्ध कल्याण रागाची निवड करत विलंबित एकतालामध्ये असलेल्या दयानी दयाकर अष्टसिद्धी या बंदिशींनी सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी पंडित जितेंद्र अभिषेकी यांच्या विविध शास्त्रीय रचना सादर करून रसिकांची मनं जिंकली. दुसऱ्या सत्रात डॉक्टर राम देशपांडे यांनी तिलकामोद हा राग सादर केला. तिलवाडा रागातील सुंदर सगुण रूपमन मोठे बंदिशीनं त्यांनी आपल्या शास्त्रीय गीतांची सुरुवात केली. तीन तासाहून अधिक काळ रंगलेल्या या मैफिलीला गिरीधर कुलकर्णी, स्वरूप दिवाण, मयंक मेढेकर, चिन्मय कोल्हटकर यांची साथ संगत लाभली. यावेळी पंडित विनोद डिग्रजकर, सुखदा काणे, सचिन पुरोहित, राजेंद्र पित्रे, अजित कुलकर्णी, डॉक्टर विनोद ठाकूर देसाई, कविता घाटगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.